नमस्कार प्रेक्षकांनो, चला तर एक प्रोमो बघूया ठरलं तर मग मालिकेचा. अर्जुन सायलीला साडीपासून ड्रेस शिवण्यासाठी म्हणून एका ठिकाणी जातो, तर ते प्रियाच्या खऱ्या आईवडिलांचं घर असतं. पण तो माणूस अर्जुनला बघून म्हणतो, साहेब मी लेडीज टेलर आहे. अर्जुन त्यांना म्हणतो, मला ॲक्च्युली ना माझ्या बायकोसाठी ड्रेस शिवून घ्यायचा होता. मग अर्जुन त्यांना साडी देतो, म्हणतो ड्रेस कधीपर्यंत मिळेल? ते म्हणतात सांगतो, आणि त्यांच्या घरात जातात. तर अर्जुनचं पण त्यांच्या घरात लक्ष जातं. तर तिथे एक फोटो फ्रेम लावलेली असते. अर्जुनला त्याच्यात प्रियाचा फोटो आता दिसेल का हे खरंच बघण्यासारखं असेल. इकडे प्रिया अश्विनला गोळ्यात घेऊन आपल्या घरी परत येण्यास मनवते. मग अश्विन आणि प्रिया घरी येतात. ते दारातच असतात तर प्रतापराव अश्विनला म्हणतात, तुझ्या या बायकोला परत या घरात येता येणार नाही. अश्विन म्हणतो, तन्वी कायदेशीर मार्गाने बाहेर आली आहे, म्हणजे कोर्टाने सुद्धा हे मान्य केलंय की तन्वी निर्दोष आहे. सायलीला खूपच राग येत असतो. ती म्हणते, कोर्टाने जरी तिला सोडलेलं असेल ना तरी आमच्या नजरेत ती निर्दोष ठरत नाही. अश्विन पण मग रागानेच म्हणतो, मी पण आता असं म्हणलं तर चालेल का की मधुभाऊंची जरी कोर्टाने सुट निर्दोष सुटका केली असली तरी मी त्यांना खुनीच मानणार. सगळेच अश्विनच्या अशा वागण्याने त्याच्याकडे आश्चर्यानेच बघत राहतात. अर्जुनला अश्विनच्या अशा बोलण्याने खूपच राग येतो आणि तो जोरात ओरडतो, अश्विन, आणि त्याची कॉलरच पकडतो. आता सगळे सुभेदार मिळून घेतील का अश्विन आणि प्रियाला घरात घरामध्ये, हे खरंच बघण्यासारखं असेल. आणि असेच प्रोमो बघण्यासाठी प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.